महाराष्ट्राचा अभिमान ले कर्नल संदीप रणदिवे यांना 15 ऑगस्ट 2025 रोजी ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमासाठी गॅलंट्री अवॉर्ड. मूळचे नाशिकचे असलेले ले कर्नल संदीप यांनी नाशिकच्या शौर्यपूर्ण परंपरेत आणखी एक सुवर्ण अध्याय जोडलाय. ले कर्नल संदीप रणदिवे यांना ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमासाठी भारतीय सैन्याच्या सर्वोच्च सन्मानांपैकी एक असलेल्या Chief of Army Staff Commendation कार्डने गौरवण्यात आले. हा सन्मान त्यांना मोहिमेदरम्यान दाखवलेल्या अद्वितीय शौर्य, धाडस आणि नेतृत्वासाठी प्रदान करण्यात आला. एप्रिल 2025मध्ये पहलगाम हल्ल्याला भारताचे ठोस उत्तर म्हणून भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर ही अत्यंत धोकादायक आणि निर्णायक मोहीम राबवली होती. या कारवाईत 9 दहशतवादी टार्गेट नष्ट करण्यात आले. संदीप या मोहिमेचा महत्त्वाचा भाग होता. नाशिकमध्ये शिक्षण घेतलेले ले कर्नल रणदिवे हे Saint Philomena Convent School, Bytco School व नंतर RYK महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. तसेच ते NCC air विंगचे कॅडेट राहिलेले असून याच पायाभूत शिक्षणाने त्यांच्यात शिस्त, नेतृत्वगुण आणि राष्ट्रनिष्ठा रुजवली. गेली 2 दशके त्यांनी भारतीय सैन्यात विविध धोकादायक व उच्चस्तरीय मोहिमांमध्ये सहभागी होऊन राष्ट्राच्या सीमांचे संरक्षण केले. या यशाबद्दल त्यांच्या कुटुंबियांनी अभिमान व्यक्त करताना सांगितले की हा सन्मान केवळ त्यांच्या व्यक्तिगत टप्पा नसून संपूर्ण देशासाठी व महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण आहे. नाशिककरांचा अभिमान असलेल्या ले कर्नल संदीप रणदिवे यांना त्यांच्या अदम्य धैर्य, व्यावसायिकता आणि राष्ट्रसेवेबद्दल शतशः सलाम. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.